या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कुमार प्रेम बिराजदार आणि त्यांना सहाय्य करीत आहे कुमार आदर्श लिपळे. शालेय जीवनातच शैक्षणिक शिक्षण घेऊन भविष्यामध्ये देशसेवेसाठी आयुष्य वेचण्यासाठी सज्ज होत असलेल्या हे सैनिकी शाळेचे पथक. या जागवणाऱ्या आणि स्फुरण निर्माण करणाऱ्या स्वरांनी आणि देशभक्तीचे वातावरण दुमदुमून टाकणारे हे एस आर पी एफ गट दहा, पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अशा तिन्ही प्रशासनाचे वाद्ययंत्र पथक. महाराष्ट्र दिन, Maharashtra दिन अशा अनेक कीर्तिमानांनी हे पथक चोख मापाने नियोजन करत असते. या पथकाचे नेतृत्व करत आहेत आणि सहाय्यक परेड कमांडर आहेत श्री शरद बारवकर, राखीव पोलीस निरीक्षक. यानंतरचं पथक आहे एस आर पी एफ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र बारई आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक हिरालाल मावसकर. सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एस आर पी एफ ची स्थापना पुरंदर पुणे येथे झाली. एस आर पी एफ चे राज्यात एकूण एकोणीस गट असून या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक विष्णू बसने आणि सहाय्य करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक रघुनाथ जाधव. राज्यात कायदा व सुव्यवस्था राखणे, नक्षली कारवाई रोखणे यासह निवडणुका तसेच सण समारंभाच्या काळात शांत पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक बनसोडे आणि त्यांना सहाय्य करत आहेत पोलीस उपनिरीक्षक नागेश येळे. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दिवसरात्र एक करणारे, सण समारंभ आणि मिरवणुकीच्या काळात चोख बंदोबस्त ठेवून शहराची शांतता टिकवण्यास कारणीभूत ठरणारे आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती येळे. प्रेम, त्याग आणि कर्तव्य सगळ्यात माझा नंबर पहिला आहे, म्हणून तर नाळेने उदरात सांभाळते लेकरांनो मी माता मी महिला आहे, असा हा पोलीस आयुक्तालय. या पथकाचे नेतृत्व करीत आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती अंजना फाळके आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्रीमती स्नेहल सोमदे. आजची महिला ही सुशिक्षित आणि कष्टकरी, प्रत्येक क्षेत्रात पुढे, कला क्रीडा असो वा नोकरी. पथक या पथकाचे नेतृत्व करीत सहाय्य करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री अजय पोपळभट. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना सुरक्षा व संरक्षण पुरवण्यासोबतच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातील आता सन्माननीय पालकमंत्री महोदयांना मानवंदना देणार आहेत. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कंपनी कमांडर श्री अमित चव्हाण आणि त्यांना सही करत आहेत वरिष्ठ पलटण नायक श्री उस्मान पटेल. निष्ठा व सेवा हे या दलाचे ब्रीदवाक्य आहे. Q R T या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री प्रकाश बनसोडे आणि सहाय्य करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री प्रशांत क्षीरसागर. शहरात कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास हे पथक अत्यंत कमी वेळेत जलद हालचाली करून घटनास्थळावरील सामरिक माहिती गोळा करण्यासाठी कारवाई करते. परिणामी आजच्या काळातील महिला या अबला नसून सबला आहेत. त्या प्रत्येक क्षेत्रात आपलं कर्तृत्व गाजवित आहेत. हे जणू दर्शवणारे हे पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पलटण नायक श्रीमती विशाखा कसबे आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पलटण नायक श्रीमती एस बिलामदार. यानंतर महाराष्ट्र सुरक्षा बल एम एस एल या पथकाचे नेतृत्व करीत आहेत सुरक्षा रक्षक श्री गुरुनाथ गौड नवरू, सुरक्षा पर्यवेक्षक श्री नरेश तोडकर. महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स ही महाराष्ट्रातील एक सरकारी सुरक्षा एजन्सी आहे. राज्यातील सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांना अधिक चांगले संरक्षण आणि सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सुरक्षा. यानंतर नाईन्थ एनसीसी बटालियन मुलांचे व मुलींचे पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहे सिनियर अंडर ऑफिसर कुमारी सौंदर्या पुजारी आणि सिनियर अंडर ऑफिसर कुमार कुमारी प्रियांका राठोड. एकता आणि अनुशासन हे एनसीसीचे ब्रीदवाक्य आहे. एनसीसी म्हणजे नॅशनल कॅडेट कोर्स ची स्थापना झाली. यानंतर एनसीसी थर्टी एट बटालियन मुलांचे व मुलींचे पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत senior under officer Kumar Mahesh Shinde आणि ज्युनियर अंडर ऑफिसर कुमारी कावेरी जोडमोटे. धैर्य, शिस्त, नेतृत्व, धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन, त्याचबरोबर युवकांना देशाची निस्वार्थ सेवा करण्याचे गुण विकसित नेतृत्व करीत आहेत कुमार सिद्धार्थ गायकवाड आणि कुमार रेहमान तांबोळी आणि प्रशिक्षक आहेत महिला पोलीस हवालदार त्रेपन्न मीरा भिसे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये विविध मूल्ये रुजावीत तसेच त्यांच्या मनात पोलिसांविषयी असणारा M I D C Solapur R S पीचे पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहे कुमारी साक्षी मांडवर आणि तिला सहाय्य करीत आहे कुमारी सुप्रिया कोळी. प्रशिक्षक आहेत महिला सहाय्यक फौजदार निलोफर शेख. आर एस पी म्हणजेच रस्ता सुरक्षा दल. या दलाच्या वतीने माध्यमिक शाळेतील बालसैनिकांना प्रशिक्षित शिक्षकांकडून.
सोलापूरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. आणि सोलापूर शहरामध्ये, सोलापूर शहर असेल, जिल्हा असेल, प्रगतीच्या दिशेने वेगानं पुढे जावा आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये संविधानाचा सगळ्यात मोठा वाटा असतो. खास करून खूप मोठा संविधानाचा उत्सव नुकताच शहरामध्ये पार पडला. प्रचंड उत्साहाने शहरातल्या जनतेनं, मतदार बांधवांनी त्यामध्ये भागही घेतला आणि शहराच्या विकासासाठी जी लोकशाही प्रणालामध्ये प्रणालीमध्ये जी निवडणुकीची प्रक्रिया असते ती पार पडली. शहरानं पुढील पाच वर्षासाठी शहराची सेवा करण्यासाठी एकशे दोन लोकप्रतिनिधींना निवडून दिले. त्याही लोकप्रतिनिधींना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून सर्वोत्तम या शहराची सेवा घडावी अशा पद्धतीच्या भावना व्यक्त या निमित्तानं करतो. आणि आपण बघतो की तंबाखू मुक्तीचा असेल, व्यसनमुक्तीचा असेल, या सगळ्यावर शासन खूप मोठं काम करते आणि त्याचाच भाग म्हणून आपण बघितलं असेल की अशा मोठ्या मोठ्या कारवाया होत आहेत. खास करून आज साताऱ्यात झालेली कारवाई त्याचं प्रतीक आहे. भविष्यामध्ये या सगळ्यांच्याकडून जे बेकायदेशीर तंबाखू विक्री असेल किंवा ड्रग्जचा विषय असेल त्याच्यावर खूप कडक कारवाई या निमित्तानं करण्याचं धोरण शासनाचं आहे. त्या अनुषंगाने कारवाई होते आणि अशा सगळ्या बेकायदेशीर कृत्यांना आळा बसला पाहिजे. त्यासाठी शासनानं आणि खास करून संबंधित व्यवस्थेनं पोलीस यंत्रणेनं खूप ताकदीनं काम करावं लागेल. आता अंधारेना सगळा अंधार समोर दिसत असल्यामुळे त्या अंधारात काय चाललंय हे समजत नाही आहे. आता प्रक्रिया लोकांनी लोकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, लोक कोणासोबत आहेत हे समजून घेतलं पाहिजे आणि किमान आता लोकांनी दिलेल्या जनाधाराचा आधार स्वीकार केला पाहिजे. आपण सगळ्यांनी पाहिलं की सातत्यानं निवडणूक झाली पाहिजे, निवडणूक झाली पाहिजे, लोकप्रतिनिधी निवडून आले पाहिजेत अशा पद्धतीची भावना व्यक्त केल्या. त्यानंतर अनेक वेळा व्यक्त केलं की लोकांच्या जनभावनेचा आदर केला जात नाही, लोकांच्या मताचा आदर केला जात नाही. आता लोकांनी मतदानाची प्रक्रियाही पार पाडली आणि त्याच्यामध्ये आता लोकांनी निर्णय दिलेला आहे तेव्हा त्याचा आदर केला पाहिजे. जर सुषमाताई लोकशाही मानत असतील, भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मानत असतील तर त्या या सगळ्या घटना स्वीकारतील, निकाल स्वीकारतील आणि आता जी परिस्थिती मुंबई समोर आणि राज्यातल्या सगळ्या शहरांच्या समोर आणि राज्यासमोर आलेली आहे ते सगळे स्वीकारतील. सोलापूरची तिरुपतीची विमानसेवा चालू होण्यासंदर्भातले प्रयत्न चालू आहेत आणि त्यामध्ये लवकरच यश येईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आम्ही सगळेजण सोलापूरची विमानसेवा चालू होण्यासाठी, तिरुपतीला चालू होण्यासाठी प्रयत्न करतोय.